काय बोलू काय नाही, काही समजत नाही आहे. कारण अं, रात्री अडीच वाजतापासून आतापर्यंत जो जल्लोष अं, झाला आहे, बघितला आहे, म्हणजे बारा वर्ष कालखंड म्हणजे दोन पंचवार्षिक योजना तर गेल्या माझ्या आयुष्यातून. पण अं, हा जो प्रवास सुरू झाला, धीरज अं, माझा लहानपणचा मित्रच आहे, म्हणजे आम्ही सोबत कबड्डी खेळत होतो. तर अं, सगळ्यात पहिले मी त्यालाच कॉल केला सकाळी, तो आला, व्हिडिओ वगैरे काढले, घरी बोललो. सकाळपासून रात्रीपासून म्हणजे अजून पोटाचा पोटात दाना नाही अन्नाचा. अं, काय बोलावं काय नाही, म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला की अं, मला एवढं समजते की बारा वर्षाचा जो काळ गेला, माझ्या आयुष्यात फक्त एकच गोष्ट होती की मी ते सोडली नाही. म्हणजे कितीही संघर्ष आले, काय आले, हे माझ्या अं, सगळ्यांना माहीत आहे. मी काय केलं, काय नाही केलं, कोणते कोणते कामं केले. आता हा फेटा मला बांधला, हे लोकांना काही वर्षापासून मी फेटे मारत आलो. तर म्हणजे खरंच डोळ्यात पाणी येऊन राहिलं माझ्या आता बोलताना की माणसानं नुसतं करत राहा, तुम्ही नुसतं करत राहा, तुम्हाला भेटेल एक दिवस, तुमचा योग्य वेळ येईल तेव्हा तुम्हाला भेटेल. तुम्ही करत राहा एवढीच माझी इच्छा आहे. आणि अं, सुचत नाही बोलताना एवढा, म्हणजे मी कधी बोललो नाही. हाय मी कलाकारच, खूप सारे कामं करतो, ढोलकी वाजवणं हे वाजवणं तुम्ही बघितलं असेल मला. जेव्हा जेव्हा अं, इथे मुलं लागले तेव्हा तेव्हा मी इथं आलो आहे, मागं उभं राहिलो आहे, फेटा बांधलाय पोरांना. आज स्वतःला एवढं बघून म्हणजे समजत नाहीये काय बोलावं, काय करावं, काय होऊन राहिलं मनात, काय एकदम वेगळंच वाटत मला. पण ह्या सगळ्याचा सगळ्याच्या मागं माझे फॅमिली तर नाही म्हणत मी, फॅमिली तर होतीच म्हणा, खूप दूर होती फॅमिली, पण अं, माझ्या मित्रांचा मला जो सपोर्ट होता, खास करून धीरज, धीरजचं धीरजची आई म्हणजे माझी आई. आम्ही त्याच्या घरी गेलो की त्याची आई मला जेवण जेवण केल्याशिवाय सोडत नव्हती. त्याची आई, आम्ही जेव्हा डब्बे टाकत होतो सोबत तेव्हा तेव्हापासून माझी इच्छा होती करायची की नाही मला लागायचं आहे, लागायचं आहे, लागायचं आहे. तर यांनी निवडली याला, हे म्हणजे धीरजला काही आवडच होती म्हणा, म्हणजे लोक घडवायची हे एक त्याची एक त्याच्या अंदरच गुण आहे तो.
तर तेव्हापासून मी तिची आई म्हणत होती, नाही तू कर. मी करत गेलो, करत गेलो, करत गेलो. दोन हजार बा दोन हजार बारा पासून, दोन हजार बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळाला मी होमगार्डमध्ये लागलो. त्याच्यानंतर सर्टिफिकेट भेटलं मला तीन वर्षांनी. मी भरत्या मारल्या. तेव्हा लॉंग जम्प होती, तर लॉंग जम्प मध्ये नुसतं तीन वर्ष मी लॉंग जम्प माझे फॉल जात होते. जिथं गेलो तिथं लॉंग जम्प फॉल, म्हणजे फेमस झालो मी अमरावतीत. जे जेवढे लोक मला ओळखते तेवढ्या लोकांनी फेमस होतो की कोण आहे रे भाई वो वो जो है ना वो बंदा, अच्छा वो क्या वो लॉंग जम्प फॉल मारते रे जिधर उधर, असं काम होतं माझं. पण अजून मग नियतीला काहीतरी वेगळं घडायचं होतं, काहीतरी वेगळं व्हायचं होतं. ते फिजिकल बंद झाला, लॉंग जम्प बंद झाली, डबल मी प्रयत्न सुरू केले. मग पुन्हा दोन हजार एकोणीस, अठरा, सतराला अजून कटलो कटलो तर मग दोन हजार अठराला अजून भरती मारली, तेव्हाही कटलो. मग कोरोना लागला, कोरोनात अभ्यास केला, चांगला अभ्यास केला, अभ्यास करत होतो, रूमवरच होतो. पण कोरोना लागला, भरती काय झाली नाही. मग भरती झाली का दोन वर्षानं, एक वर्षानं. मग त्याच्यात पहिले पेपर होता, तर मग पेपरमध्ये क्वालिफाय झालो. क्वालिफाय झालो फिजिकलसाठी, फिजिकल मारलं, डबल कटलो. म्हणजे कटाचा जो प्रया म्हणजे प्रवास होता ना माझा, म्हणजे सवय करून घेतली होती. मला माहित होतं एक ना एक दिवस येईन. स्वतःला म्हणत होतो मी की नाही ओम्या, एक दिवस तू येईन, एक दिवस तू लागशील, आणि तो दिवस आजचा. पण कितीही संकट आले, आज मी चार महिने झाले घरचं तोंड नाही पाहिलं. घरी कोणाला माहिती नाही कुठं आहे, काय आहे, काय करत आहे. फक्त आईचा फोन येत होता, आईची तब्येत खराब होती. आई म्हणत होती मला हे झालं ते झालं, ठीक आहे. कामं करायचे, नाईटचे सेक्युरिटीचा जॉब करायचा, गाडी चालवायची, फेटे बांधायचे, डेकोरेशनचं काम करायचं, बलून डेकोरेशन, लग्नाचे डेकोरेशन, हे वाजवायला जाणं, ढोल वाजवायला जाणं, हेच करत आलो. पण काय होतं ना की एक कुठेतरी माझ्या मनातलं चालू होतं की मी एक दिवस लागन म्हणजे लागन, हंड्रेड पर्सेंट शुअर होतो मी या गोष्टीसाठी की नाही एक दिवस येईन. किती दिवस किती दिवस घेईन म्हटलं उपरवाला, किती दिवस घेईन. पण झालं, या वर्षी मी लागलो. माझं आखरी वर्ष होतं हे, आणि आतोनात प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले. माझ्या मित्रांनी खूप सपोर्ट केला मला, धीरजनी खूप जास्त सपोर्ट केला त्या गोष्टीसाठी. नेहमी रूमवर येत होता, भेटत होता, काही लागलं तर मला सांग, मी सपोर्ट करतो. आणि बोलायची म्हणजे बोलणं तर खूप दूर, तर तसाच करतात, कारण त्याला माहित होतं की मी काय करतो काय नाही. आता मागे मी आलो होतो, ते पवन दादा होते ना, एस आर पी ला लागलं, त्यांना मी फेटा बांधला होता, तुम्ही बघितलं असेल मला, मी साईडला उभा होतो तेव्हा मी धीरज धीरजनी मला म्हटलं तर नाही, ये तेरे लिए मैं तेरे को ये देखना है, तेरे लिए करना है. तर तेव्हापासून करत होतो करत होतो, आज ते झालं. आणि हे एवढं मोठं गुला गुलाल सकाळपासून डीजे हे ते फुल हार हे पाहून म्हणजे अक्षरशः डोळे पाणावले माझेवाले. म्हणजे खरंच अं, हा जो क्षण आहे ना तो एकचदा येतो आयुष्यात आणि असा येतो ना, हे आयुष्यभर मी मरेपर्यंत विसरणार नाही. आणि thank you so much एवढा मोठा अं, कार्यक्रम अरेंजमेंट केल्याबद्दल धीरज. आणि तुमचे पण खूप खूप आभार. तुम्ही पण असेच करत राहा. मी जास्त काही बोलत नाही, लय काय मोठा मी हुशार व्यक्ती नाही आहे, पण जेवढं लागलो तर आता मी अ, छाती काढून बोलू शकतो की नाही मी लागलो बाबा. ते कोणी काही म्हणू, मला काही घेणं देणं नाही. पण माझे मित्र धीरज, पप्पू, अक्षय, राजरतन, बाळा शिंदे यांनी सगळ्यांनी खूप जास्त सपोर्ट केला मला, खरंच सपोर्ट केला, त्यामुळेच मी लागलो आणि आज तुमच्या समोर आहे. एवढं बोलतो, जास्त वेळ काही तुमचा घेत नाही, मला जास्त काही बोलता येत नाही. आणि खूप खूप धन्यवाद धीरज, thank you so much.